नमस्कार मंडळी, Kokani Rupesh YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहे श्रीकृपा नर्सरीला भेट देण्यासाठी. ही श्रीवर्धन रोडला आहे, वडघल पांगरोली म्हसळ्यापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. कुठल्याही प्रकारची तुम्हाला झाडं घ्यायची असतील, आता झाडं लावायचा सीझन चालू झालेला आहे, तर कुठल्याही प्रकारची तुम्हाला झाडं घ्यायची असतील, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष असा कलम असतो, डब्याचा कलम आहे किंवा काजू आहे, आंबा, चिकू, काजू, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत यांच्याकडे उपलब्ध आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की आवडतील झाडं. झाडांची क्वालिटी अतिशय सुंदर आहे, उंची, त्याचं बा बांधा अतिशय सुंदर आहे. तुम्ही बघा, झाडं बघा आणि घ्या. जर कोणाला क्वांटिटीमध्ये जर पाहिजे असेल तर ती घरपोच केली जातील. त्यांचं काय गाडी भाडं आहे तर ती लोकं घेतले जातो. तुम्हाला नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवतो, नक्की तुम्ही भेट द्या श्रीवर्धन नर्सरी. जून महिना चालू झालेला आहे आणि आम्ही पण झाडं घेण्यासाठीच आलेलो आहे. त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची झाडे दाखवली, दूधपीठ, हापूस, केसर अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. प्रत्येक प्रकारची आम्ही तीन तीन झाडे घेतलेली आहेत. दरवर्षी दहा ते बारा झाडे आम्ही यावर्षी लावणार आहे. यावर्षी आम्ही बारा झाडं लावणार आहे. दरवर्षी आम्ही लावतोच, पण आता स प्रत्येकाने आपली काळजी घ्यायला पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या घरी दोन ते पाच झाडं आपण लावली पाहिजे, कारण आपल्या निसर्गाला झाडांची खूप कमी आहे, ऑक्सिजनची खूप कमी आहे. आणि तुम्ही या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की प्रत्येकाला गरमीमुळे किती त्रास झालेला आहे. टेम्परेचर तुम्ही पाहिलं असेल कसं झालेलं. तर त्याच्यामुळे झाडं लावा, झाडं जगवा आणि त्यांची काळजी घ्या. या नर्सरीवर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर पद्धतीने काजूची बाग बनवलेली आहे. येताना तुम्हाला रस्त्याने बघायला भेटेल, अतिशय सुंदर पद्धतीने दोन्ही बाजूला रस्त्याच्या काजूची बाग सजवलेली आहे यांनी. आणि आजूबाजूचा परिसर खूप मोठा असल्यामुळे सगळी झाडांची लागवडही त्यांनी केलेली आहे. आलात तर नक्की या, भेट द्या आणि संपूर्ण नर्सरी फिरून बघा. हे फणसाची झाडं पण अतिशय सुंदर आहेत. आज आमच्याकडे पण घरी फणसाचं झाड आहे, पण त्या फणसाच्या झाडावर चढायला खूप उंचावर जावं लागतं. पण आज या फणसाच्या झाडाला मी खरोखर बघतोय फणस, तर बुंदाशी फण फणस लागलेले आहेत. आज आम्ही फणसाचे पण दोन रोप घेतलेले आहेत या नर्सरीवरून. नारळ आहे, नारळाची जी साईज तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आणि मोठी साईज आहे. तुम्ही त्यांना विचारू पण शकता लागवड कशी करायची, काय कुठल्या पद्धतीने काय खत टाकायचं, काय ते तुम्हाला समजावून पूर्ण व्यवस्थित समजवतील. आणि एक सर्वात मोठा तुळशीचं झाड हे मी आज पहिल्यांदा बघितलं की अतिशय सुंदर असं तुळशीचं झाड. कारण तुळस ही मी बघितलेली, पण तुळशीचं झाड पहिल्यांदा एवढं उंच बघितलं आहे आणि अतिशय सुंदर आहे.
आपल्याला झाड घेताना कुठल्या पद्धतीचं फळ येतं त्या झाडावर ते जर बघायचं असेल तर यांनी त्या झाडांचीही लागवड केलेली आहे. तिथे तुम्ही बघू शकता कुठल्या कुठल्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने आंबे येतात. हापूस आंबा कशा पद्धतीने येतो, दूधपीठ आंबा कुठल्या पद्धतीने येतो, तोतापुरी आंबा कुठल्या पद्धतीने येतो, वनराज आंबा कुठल्या पद्धतीने येतो, त्या सगळ्या झाडांची लागवड पाठीमागे केलेली आहे त्यांनी. आणि तुम्ही बघू शकता आणि घ्यायच्या आधी तुम्ही त्याचं फळ बघू शकता की असं असं फळ येतं. तर त्या पद्धतीने यांनी लागवडही केलेली आहे, तुम्ही बघू शकता. नक्की आवडेल तुम्हाला. आता आपण आणलेली झाडं लावायला सुरुवात केलेली आहे. खड्डा मारलेला आहे व खड्ड्यात खाली आपण वाळवीचं औषध थोडं टाकलेलं आहे. खाली मातीमध्ये थोडंसं वाळवीचं औषध टाकल्यामुळे कीडमुंगी लवकर लागत नाही आपल्या झाडांना. तर प्रत्येकाने त्याची काळजी घ्या. आपण आता आंब्याची, फणसाची, काजूची व वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणलेली आहेत आणि ती लावायला सुरुवात केलेली आहे. आज ती आपण लावून घेऊ. सर्वांनी झाडं लावली पाहिजे, जगवली पाहिजे आणि त्याची काळजी घेतली पाहिजे. आज प्रत्येकाने मुंबई या ठिकाणी पण जर जागा भेटत असेल त्या त्या ठिकाणी झाडं लावली पाहिजे आणि त्याची संगोपन केलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वांपर्यंत शेअर करून पोचवा, जेणेकरून ज्यांना झाडं घ्यायची असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. आणि खरोखर सर्वांनी झाडं घ्या, झाडे लावा आणि झाडे जगवा.